उद्याला सकल समाज, हिंदू सकल समाजाने जो मोर्चाचं, भव्य मोर्चाचं आवाहन जे केलेलं आहे, ते हे आव्हान बांगलादेशमध्ये जे हिंदूंच्या विरोधात, हिंदूंच्या आई बहिणी मुलींवर, माणसांवर, सगळ्या हिंदू समाजावर जो अत्याचार झा झाला आहे, होत आहे, याच्या विरोधात, याचा विरोध करण्याकरता सकल हिंदू समाजाने उद्या एक मोठा विशाल मोर्चा आव्हान केलेलं आहे. आम्ही सगळ्यांनी या विशाल मोर्चामध्ये सहभाग व्हायला पाहिजे, कारण की हिंदू समाजाचं रक्षण करणारे असे किती देश आहेत. कारण की हिंदू समाज आपल्या भारतामध्ये सगळ्यात मोठा हिंदू समाज आहे आणि आपलं काम आहे की आपला समाज जो आहे, आपला धर्म जो आहे, हिंदू धर्म जो आहे, याचं रक्षण करण्याकरता आपण सगळ्यांनी मिळून या मोर्चाला सामील व्हायला पाहिजे. आणखी हे एक घाणेरडं कृत्य, एक नीच प्रकारचं जे प्रकरण बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर झाला पाहिजे झालं आहे, याचा विरोध करायला पाहिजे. मी आवाहन करतो सगळ्यांना की आपण सगळ्यांनी उद्याच्या या मोर्चाला मोर्चामध्ये सामील व्हायला पाहिजे.